इथे बघू शकताय, अगदी कुरकुरीत कांदा भजी तयार झालेली आहेत. आवाजावरूनच कळत असेल की किती कुरकुरीत झाले आहेत. या कांदा भजीमध्ये मी अजिबात सोडा घातलेला नाही. कुरकुरीत होण्यासाठी याच्यामध्ये एक सिक्रेट साहित्य घातलेलं आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम कांदा भजी खायला खूप आवडतात. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभ्या आकारामध्ये असे कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्या पाकळ्या सेपरेट केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे आणि हे मीठ आहे ते या कांद्याच्या पाकळ्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. असं मीठ या कांद्याच्या पाकळ्यांना चोळलं की या कांद्याला चांगलं पाणी सुटलं जातं. आता मी हे असंच ठेवत आहे 15 ते 20 मिनिट. बरोबर 20 मिनिट झालेले आहेत आणि कांद्याला चांगलं पाणीही सुटलेलं आहे. इथे बघू शकाल, अगदी छान असं पाणी सुटलेलं आहे कांद्याला. आता काय करायचं आहे आपल्याला, या कांद्यामध्ये जेवढं बेसन पीठ बसेल तेवढं घालायचं आहे. आता याच्यामध्ये जेवढं पाणी सुटलेलं आहे तेवढ्या पाण्यामध्ये जेवढं बेसन पीठ लागेल तेवढं बेसन पीठ घालायचं आहे. थोडं थोडं करून बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी बेसन पीठ थोडंसं घातलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालते, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडासा ओवा, थोडंसं जिरं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. हे कांदे भजी बनवणार आहे, त्याच्यामध्ये मी सोडा घालणार नाही, तर एक सिक्रेट साहित्य घालणार आहे जेणेकरून हे कांदे भजी कमी तेलकट होतील आणि कुरकुरीतही होतील. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, याच्यामधलं 1 चमचा तांदळाचं पीठ याच्यामध्ये घालत आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता इथे आपण मीठ टेस्ट करून पाहायचं आहे, मीठ व्यवस्थित आहे का. तर इथे मी मीठ पाहिलेलं आहे, तर बरोबर मीठ आहे. याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी अगदी कुरकुरीत होतात. तर आता आपण कांदा भजी तळून घेऊया. इथे मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. कांदा भजीला काही ठिकाणी खेकडा भजीही म्हणतात. कांदा भजी सोडली की गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि फुल गॅसवरतीच कांदा भजी चांगली तळून घ्यायची आहेत, म्हणजे चांगली कुरकुरीत होतात.
तर याच्या बाजू पलटी करून घ्यायच्या आहेत. चांगली लालसर तळून घ्यायची आहेत. इथे आता कांदा भजी चांगली लालसर होईपर्यंत तळलेली आहेत. आता याच्यातलं चांगलं तेल नितळून काढायचं आहे आणि कांदा भजी एका प्लेटमध्ये काढून घेते. तेल व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे. सर्व कांदा भजी तळून घेतलेले आहेत. आता कांदा भजी म्हटलं की हिरवी मिरची आलीच, तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तर ही स्वच्छ धुवून पुसून अशी मधून चिरून घेतलेली आहे. आता ही हिरवी मिरची आहे तीही मी या तेलामध्ये चांगली तळून घेते. इथे बघू शकताय मिरची ही चांगली तळलेली आहे. आता ही तळलेली मिरची ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता या मिरचीवरती मीठ चोळून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं की याच्यातला तिखटपणा कमी होतो. मीठ टाकून सर्व मिरचीला मीठ चोळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मीठ ही या मिरचीला चांगलं चोळून घेतलेलं आहे. इथे बघू शकताय अगदी कुरकुरीत कांदा भजी तयार झालेली आहेत. आवाजावरूनच कळत असेल की किती कुरकुरीत झाले आहेत. आता याच्यावर बरोबर तळलेली हिरवी मिरची. तर इथे आपली कुरकुरीत कांदा भजी आणि तळलेली हिरवी मिरची तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.